नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी गणित विषयातील व्यावहारिक गणित प्रकरण पाचवं हा घटक अभ्यासणार आहोत. तर सर्वांनी पान नंबर 109 काढा. 5.1 शेकडेवारी. तर पहा, शेकडेवारी म्हणजे काय? जेव्हा 100 हे प्रमाण धरून वस्तूंची तुलना केली जाते त्याला म्हटलं जातं शेकडेवारी. मग त्यालाच आपण शतमान देखील असेच म्हणतो, टक्केवारी देखील असं म्हणतो. आता शतमानात रूपांतर करताना अपूर्णांकाला 100ने गुणतात आणि शतमानाचे 100ने भागून शतमानाचं काय करतात, अपूर्णांकात रूपांतर देखील करता येतं. 100 म्हणजेच काय, 100%. आणि हे जे आहे ना, हे शेकडेवारीची खूण आहे, साईन आहे, हे समजलं की त्याला आपण टक्के असं वाचन त्याचं करतो. शतमान हा एक सुद्धा काय आहे, अपूर्णांक आहे आणि शतमानात छेद हा काय असतो, 100 असतो. आता 100% वाढ झाली, 100% 20% वाढ झाली, 30% घट झाली, दलाली, कमिशन, हे सगळ्या गोष्टी कशामध्ये सांगता येतात, तर त्या सांगता येतात आपल्याला शतमानात म्हणजे शेकडेवारीमध्ये सांगता येतात. ओके, समजलं तुम्हाला शेकडेवारी म्हणजे काय? तर बघा, यावर आधारित आपण उदाहरण सोडवणार आहोत. पुन्हा एकदा लक्षात घ्या, 100 हे प्रमाण धरून जेव्हा वस्तूची तुलना केली जाते तेव्हा त्याला म्हणलं जातं शतमान किंवा शेकडेवारी. आता समजा आपल्याला शेकडेवारीमध्ये आपल्याला समजा सांगितलंय पूर्ण टक्के असतील तर आपण काय म्हणतो, एकास एक. अर्धा म्हणजे काय, 50% म्हणजे त्याला आपण 1/2 असा पूर्णांकामध्ये सुद्धा म्हणतो. 25% म्हणजे काय, पाव टक्के म्हणजे 1/4 आणि जातो. पहा, आता पुढे आपल्याला त्यावर आधारित आपण प्रश्न उत्तर सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आहे आपल्याला, संजयला 500 पैकी 400 गुण मिळाले तर शेकडा किती टक्के गुण मिळाले? बघा, 500 पैकी म्हटल्यावर हा नेहमी काय करायचा आहे, छेदामध्ये ठेवायचा आहे. आता बघा, 500 पैकी 400 मिळाले म्हणजेच काय, 400 वर आणि 500 खाली, म्हणजे 500 पैकी काय झालेलं आहे, 400 गुण मिळाले तर शेकडा गुण किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा, आता बघा 500 पैकी 400 मिळाले म्हणजे 100 पैकी किती असं आपण म्हणू. 100 पैकी काय एक्स, 100 पैकी एक्स मान. बघा एक्स मानून म्हणजेच काय येणार आहे, आपल्याला जागा नाही थोडीशी. बघा 500 पैकी 400 तर 100 पैकी एक्स असं आपण मांडलं. तर आपल्याला काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा. बघा तिरकस गुणाकार करायचा आहे म्हणजे काय, 400 गुणिले 100 छेद 500. मग आता आपण याला सरळ रूप देऊया. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा हा शून्य गेला. ओके, तर काय येणार आहे आपलं, 40% गुण मिळाले. पाचाने भाग देऊया आपण याला. ओके, 5 एके 5, 5 8 40. सरळ रूप देऊन उत्तर किती आलेलं आहे, 80% गुण त्याला मिळालेले आहे. कसं सोडवायचं कळालं तुम्हाला? 500 पैकी 400 मिळाले. पुन्हा एकदा आपण समजून घेऊया. 500 पैकी म्हणजे छेदात आपण किती लिहिणार, 500. 500 पैकी किती मिळाले, 400 मिळाले. तर आपल्याला काय विचारलंय, 100 पैकी किती. मग आपण तिरकस गुणाकार करून उदाहरण उत्तर काढलेलं आहे. आता 300 संख्येचा शेकडा किती, मग आता ही 300 संख्या आपण इथे घेऊया. 300चा शेकडा किती, शेकडा 30. 30 शेकडा म्हणजेच काय, 30 छेद 100. शेकडा 30 म्हणजेच काय, 30 छेद 100 देऊया. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, किती आलं, 3 ते 1 9, म्हणजे 300चा 30% म्हणजे 90. पर्याय क्रमांक 3. आता 50चा, आता ही एक गोष्ट एक लक्षात ठेवा, चा म्हणजे काय, मध्ये येणार आहे गुणाकाराचं चिन्ह. आता बघा 50 चा 50%, टक्के म्हटलं किती, 50 छेद 100. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 5 25. उत्तर काय आलं, 25%. समजले सर्वांना? ओके. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे 9900, 9900 लिहा 9900 9,900, सॉरी 9,900 चे, चे म्हटल्यावर गुणाकार चे 9%, 9% म्हणजे 9 छेद 100, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य, मग 99 गुणिले 99 किती येते? 9 9 81, हातचे आले 8, 9 9 81 8 89, म्हणजे किती आलेले? पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न, 25%चा 25%. बघा आता टक्केच्या ठिकाणी आपल्याला 100 लिहायचे आहे. बघा इथे 25%, टक्के म्हणजे किती? 100, चा चा म्हणजे गुणाकारामध्ये चा 25%, परत काय येणार आहे? 25%. मग देऊया सिम्प्लिफिकेशन. 25 एक 25, 25 चौक 100, 25 एक 25, 25 चौक 100, मग किती आलं? 1 छेद 16 आलं. मग भागाकार करा, किती येते बघा बरं, लहान येते 0 पॉईंट परत 0 येणार, मग किती येणार आहे? 100, 16 96, 40 उरणार, 16 16 दोन 32, 16 त्रिक 48, म्हणजे किती येणार आहे? 16 दुने 32. मग पुढचं तुम्ही बघा 0.0625, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर येणार आहे. टक्के म्हटल्यानंतर त्याच्या खाली 100 100% लिहायचे असेल. गणेश रमाने 8,500 रुपयाचा टीव्ही संच 25% विकला. बघा किती, 8,500 म्हणजेच किती झाले? 8,500 रुपयांचा टीव्हीचा संच 25% नफ्याने विकला. बघा 25% नफा झालाय. मग किती नफा झाला असा विचारलाय, मग किती झाला बरं? 85 गुणिले 25 केल्यानंतर किती येतं? 25 5 125, हातचे आले 12, 25 8 200, 200 आणि 12 किती झाले? 212. कोणतं उत्तर आलेलं आहे आपला पर्याय क्रमांक 3. 9,000चे 9% किती? आता बघा 9,000 लिहा, 9,000 चे म्हणजे गुणाकारात 9%, 9% म्हणजे 9 छेद 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, किती? 9 9 81, 810. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आलेलं आहे. ओके, अशाच पद्धतीने आहे. पुढचा एक थोडासा सोडूयात, बाकीचे तुम्ही सोडा. 2.5% हे दशांश अपूर्णांकातील कसे लिहा. आता 2.2/5% म्हणजेच काय?
छेद काय आला पाहिजे त्याचा? 100 आला पाहिजे. मग 100 येण्यासाठी आपण कितीने गुणू शकतो बरं? 20ने गुणू शकतो. म्हणजे आपल्याला दोन्ही संख्येला आपल्याला 20ने गुणायचं आहे. मग किती येणार आहे? 40 छेद 100 येणार आहे. आपल्याला ते अपूर्णांकात लिहायचंय. मग 1 2 0 0.40 किंवा 4 लिहिलं तरी 0.4, पर्याय क्रमांक 1. टक्के करायचे म्हणजे त्याचा छेद 100 आला पाहिजे. मग त्या छेदाच्या संख्येला आपण किती संख्येने गुणणार आहोत हे लक्षात आलं पाहिजे. 75% खालीलपैकी कसे लिहा? 75, 7.5%, 75%. मग कोणतं लिहिणार आहोत आपण? तर पर्याय क्रमांक 3. एका शाळेत एकूण 500 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 60% मुली आहेत, 60% मुली आहेत. शाळेतील मुलांची संख्या किती? बघा शाळेमध्ये किती मुलं आहेत? 500 मुलं आहेत, हो की नाही? 500 मुलांपैकी 60%, 60% म्हणजेच काय? 60% मुली आहेत. म्हणजे हे काय झाल्या? 6 पंचे 30, ह्या काय झाल्या? 300, ह्या झाल्या मुली. मग आता आपल्याला मुलं किती? टोटल 500 आहेत, तर 500 मधून 300 वजा केला किती येणार? 200. मग 200 काय झाले? मुलं आहेत. ओंकार परीक्षेत 510 गुण मिळून उत्तीर्ण झाले, त्याला परीक्षेत 68% गुण मिळाले, तर ती परीक्षा किती गुणांची होती? बघा ओंकारला परीक्षेत किती मार्क्स मिळाले? 510. किती गुणांची होती हे विचारले नाही आपल्याला. त्याला 68% म्हणजे 68 100, म्हणजे जर समजा आपण परीक्षा मानली x गुणांची, तिरकाच गुणाकार करूया. 510 गुणिले 100 छेद 68, तर मग किती येणार आहे? किती गुणांची परीक्षा येणार आहे? बघा 17 त्रिक 51, 17 चौक 68, 4 दुणे 8, 4 पंचे 20, 25 त्रिक 750. किती गुणांची होती? 750. पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा आहे, 2.5 2/5 म्हणजे किती टक्के? 2/5 म्हणजे किती टक्के असं विचारलेले आहे. म्हणजे आपल्याला याचा छेद किती आला पाहिजे? 100 आला पाहिजे. मग आता छेद 100 येण्यासाठी 5ला किती गुणल्यानंतर छेद 100 येणार आहे?
5ला कितीने गुणल्यावर येणार आहे? 20. 20 25 100. मग अंशाला पण 20ने आणि छेदाला पण काय करायचंय आपल्याला? 20ने गुणायचं आहे. मग किती येणार आहे आपलं उत्तर? 40/100 म्हणजेच काय येणार आहे? 40%. पर्याय क्रमांक 2. एका संख्येचे शेकडा 12 हे 24 असतील तर ती संख्या खालीलपैकी कोणती? आता एका संख्येचे म्हणजे समजा एक्स या संख्येचे शेकडा 12 आहे म्हणजे गुणिले 12 हे काय आहे? शेकडा 12 म्हणजे 12/100 हे किती आहे? 24 असते, 24 आहे. तर एक्स किंमत किती? मग आता आपण काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आहे. 100 गुणिले 24 छेद 12, मग 12 दुने 24 म्हणजेच किती आले? 100 दुने 200. पर्याय क्रमांक 2. 400चे 4% जसं आहे तसंच मांडून द्यायचं. बघा आता इथे शेवटचं उदाहरण मी सांगते. 400 चे म्हणजे काय? गुणाकार. 4% म्हणजे काय? 4/100. बरोबर 800चे किती टक्के असं विचारलेलं आहे. 400चे 4% बरोबर 800चे किती टक्के? मग किती उत्तर आलं आपलं? 16%. मग 800चे किती टक्के येणार आहेत बरं? 16%. पर्याय क्रमांक 3. ओके, राहिले उदाहरण आता तुम्ही स्वतः सोडवा. त्यानंतर आपण पाहणार आहोत 5.2 नफा तोटा. आता नफा तोटा म्हणजेच काय सर्वांना माहिती आहे. आपण दुकानामध्ये गेल्यानंतर एखादी वस्तू खरेदी करतो, एखादी वस्तू आपण विकतो. समजा आपल्याकडे भाजीपाला असेल तर आपण विकतो. तर काय असतं, आपण जी किमतीला वस्तू विकत घेतो, समजा दुकानात गेलो आपण त्या वस्तूला विकत घेतो, कपडे घेतले, पेन घेतला, पेन्सिल घेतल्या, ह्या ज्या काही वस्तू असतो ते आपण एखाद्या किमतीला विकत घेतो, त्याला म्हटलं जातं खरेदी किंमत. आणि तिला तसंच मूळ किंमत असं देखील म्हटलं जातं. म्हणजे ज्या किमतीला पण समजा एखादा पेन खरेदी केला 10 रुपयाला, तर ती खरेदी किंमत किती झाली? 10 रुपये. आता वरकड खर्च म्हणजे काय? वस्तूची माल वाहतूक, जकात, हमाली, दुरुस्ती खर्च याच प्रकारच्या खर्चाला वरचढ खर्च असं म्हणतात आणि हा खर्च खरेदी किमतीमध्ये धरतात. आता समजा आपण एखादी वस्तू 200 रुपयाला विकत घेतली दुकानातून, ती घरी आणायला मग ती वस्तू हमाली म्हणजे आपल्यापर्यंत 50 रुपये घेतले, म्हणजेच किती ती वस्तू आपल्याला पडली? 250 रुपये. आता विक्री किंमत म्हणजे काय? आपण एखादी वस्तू विकत घेतो त्या किमतीला म्हटलं जातं विक्री. विकत घेतो म्हणजे विकतो आपण ती वस्तू, त्याला म्हटलं जातं विक्री किंमत. आता नफा, विक्री किंमत जेव्हा खरेदी किमतीपेक्षा जास्त असते, समजा आपण एखादी वस्तू समजा 200 रुपयाला आपण जर एखादी वस्तू घेतली, कोणतीही वस्तू घ्या, समजा 200 रुपयाला आपण वहीचा बॉक्स घेतला आणि तो काय केला 250 रुपयाला विकला, तर मग आपल्याला 50 रुपये काय झाला, फायदा झाला, म्हणजेच काय झालं, नफा झाला. आपण जेव्हा विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा लहान असते, समजा आता मग आपण 200 रुपयाला वह्या घेतलेल्या त्या जर आपण 150 रुपयाला विकल्या तर म्हणजे काय झाली, विक्री किंमत कमी आली, म्हणजे तिथे काय झालेलं आहे, आपल्याला तोटा झालेला आहे, त्याला म्हटलं जातं तोटा. आता छापील किंमत म्हणजे काय, एखाद्या वस्तूवर लिहिलेली किंमत म्हणजे त्याची छापील. कोणतीही वस्तू घ्या तुम्ही, घरात साबण असेल काही असेल, त्या वस्तूवर किंमत असते, ती किंमत असते, त्याला म्हटलं जातं छापील किंमत. किंमतीला आपण दर्शनी किंमत असं देखील म्हणतो. मग आता ते काय होतं, कधी कधी दुकानदार आपल्याला त्या वस्तूला काय करतो, सूट देतो. म्हणजे काय, ती वस्तू आपल्याला 1% 2% असे सूट देतो, ते छापील किमतीवर देतो. समजा 20 रुपयाची वस्तू असेल, त्याने जर आपल्याला 8 रुपयाला दिली तर त्याने काय दिलेले आपल्याला 2 रुपये काय दिले, सूट दिलेली आहे. आता ह्याची सूत्रे आहेत, जर समजा आपल्याला नफा झाला तर नफाचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत, तोटा म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत. आणि हे जरी दोन मेन सूत्र जर आले तर तुम्हाला तर बाकीचे उदाहरण तुम्हाला नक्की सोडवता येतील. आणि जर आपल्याला शेकडा नफा आणि शेकडा तोटा विचारलं तर ते मला लक्षात ठेवायचंय, शेकडा नफा वर नफा खरेदी किंमत गुणिले 100, जर तोटा विचारला तर वर तोटा, तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. हे दोन सूत्र लक्षात ठेवले की बाकी उदाहरण आपल्याला आपोआप सोडवता येतील. आता बघा पहिला स्वाध्याय आहे, आपण सोडवूयात 5.2. 4963 रुपयास खरेदी केलेल्या वस्तूला 5354 रुपयाला विकल्या तर व्यवहारात किती नफा आता तोटा झाला. आता बघा काय जास्त आहे, खरेदी किंमत किती आहे 4963 आणि ती विकली कितीला आहे 5354, म्हणजे काय जास्त आहे, विक्री किंमत जास्त आहे, म्हणजेच आपल्याला काय झालेला आहे, नफा झालेला आहे. मग करायचं आपल्याला सूत्र सुद्धा मांडता येतं किंवा तुम्ही असेही करू शकता. म्हणजे आपल्याला नफा बरोबर काय आहे, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री किंमत किती आहे आपली 5354 वजा किती 4963. करा वजा बाकी किती येते सांगा. 4तनं 3 गेले 1, 15तनं 6 गेले 9, 12तनं 9 गेले 3 आणि 4 300 किती आलेले आहे आपल्याला 391 नफा झालेला आहे, कारण विक्री किंमत ही जास्त आहे म्हणून. 1700 रुपयाला खरेदी केलेली वस्तू 2140 रुपयाला विकली तर व्यवहारात किती नफा अथवा तोटा झाला. परत बघा खरेदी किंमत 1700, विक्री किंमत जास्त म्हणजेच नफा झाला, म्हणजेच विक्री किंमत वजा खरेदी किंमत. हे उदाहरण तुम्ही स्वतः सोडून मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. ओके, आता हे तुम्ही सोडवायचं. आता तिसरं बघा 54,000ला खरेदी केलेली गाडी. आता बघा गाडीची खरेदी किती 54,000, मला अंक मांडल्यावर लक्षात येईल खरेदी किती किंमत किती आहे 54,000 आणि ती गाडी 65,000ला विकली.
बघा, खरेदी किंमत आणि विक्री किंमत. ही खरेदी केलेली गाडी 65,000 म्हणजेच काय झालेली आहे? विक्री किंमत जास्त आहे. मग सूत्र टाकून हे उदाहरण सुद्धा तुम्ही स्वतः सोडवा. सेम आहे, नफा झालेला आहे, विक्री किंमत जास्त आहे म्हणजेच काय? नफा झालेला आहे. शेवट रोहितचं सुद्धा तेच आहे, 20,000ला खरेदी केली, 25,000ला विकली, इथे देखील नफा झालेला आहे. हे उदाहरण सुद्धा तुम्ही स्वतः सोडवू शकता. ओके, ह्याचं उत्तर देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. जाईने एक फ्रीज 15,000 रुपयाला खरेदी केला व तो विकला. त्या व्यवहारात तिला 3,150 रुपये नफा झाला, तर तिने तो फ्रीज किती रुपयास विकला? आता हे वेगळं उदाहरण आहे. बघा, खरेदी किंमत किती आहे? 15,000. ओके, आता आपल्याला ती कितीला विकली असं नाही सांगितलं, तर नफा झालाय. मग नफा आपण याच्यात ऍड करूया 3,150. मग केवढ्याला विकला? ह्या दोघांची बेरीज केल्यावर किती येणार आहे? 0 5 1 8, 18,150 रुपयाला तिने तो काय केलेला आहे? विकलेला आहे. आपल्याला नफा झाला म्हटलं म्हणून आपण मिळवलं. जर तोटा झाला असा सांगितलं असतं तर आपण काय केलं असतं? वजाबाकी केली असती. एक फ्रीज 10,750 रुपयाला विकल्यावर त्यामागे 1,250 रुपये नफा झाला तर फ्रीजची खरेदी. ह्याच पद्धतीने तुम्हाला ते सोडवायचं आहे. आता बघा, पुढचं 5.2.2 आहे. एका सायकलची किंमत खरेदी किंमत 7,000 रुपये आहे. जर ती 4,900 रुपयाला विकली तर त्या व्यवहारामध्ये शेकडा तोटा किंवा नफा किती झाला? आता हे उदाहरण वेगळं आहे बघा. तर सायकलची खरेदी किंमत किती आहे? 7,000. विक्री किंमत किती आहे? 4,000. म्हणजे विक्री किंमत काय झालेली आहे? कमी झालेली आहे. म्हणजे आता तिथे काय झालेलं आहे? तोटा. आता आपण किती तोटा झाला ते काढूया. तोटा कसा काढायचा? तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग 7,000 रुपयामधनं आपल्याला करायचे वजा 4,900. 4,900 आपल्याला काय करायचे? वजा. मग किती उत्तर येतं? 0 0 1, 6 हातनं 4 गेले 2, 2,100 रुपये काय झालेला आहे आपल्याला. पण आपल्याला काय विचारले त्यांनी? टक्के. किती टक्के नफा, आता किती टक्के तोटा झालेला आहे. मग आता 2,100 रुपये आपल्याला काय झालेला आहे? तोटा झालेला आहे, कारण 7,000ची तोटा झाला. मग सूत्र काय आहे तोट्याचं? आता मी तुम्हाला मगाशी समज सांगितलेले आहे, दोन सूत्र पाठ करायचे. तोटा बरोबर शेकडा तोटा बरोबर तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. मग आता आपल्याला तोटा किती झालेला आहे? 2,100. तोटा छेद खरेदी किंमत कितीला आहे? 7,000 रुपये गुणिले 100. मग 2 0 गेले, हे 2 0 गेले, हा 1 0 गेला, हा 1 0 गेला. मग 7 त्रिक 21 आणि 0 म्हणजेच काय झालेलं आहे? 30% आपल्याला झालेला आहे तोटा. समजले सर्वांना कसं काढले ते? सूत्र टाकून अगोदर काय काढायचंय? किती नफा अगर तोटा झाला ते काढायचं आणि त्यानुसार. आता बघा, 400 रुपयांची वस्तू जर 600 रुपयाला विकली तर नफा खरेदीच्या किती पट होईल? बघा, 400 रुपयांची वस्तू जर 600 रुपयाला विकली तर नफा खरेदीचे किती पट? मग सरळ रूप द्या, 2 दुने 4, 2 त्रिक 6, 2/3 पट काय झालेले आहे?
इथे चुकून 2/2 आलेला आहे. पर्याय क्रमांक 3. नफा खरेदीच्या किती पट होईल? 400 रुपयाची वस्तू 600 रुपयाला विकली म्हटल्यावर काय होणार आहे? नफाच होणार आहे. मग नफा खरेदीच्या किती, खरेदी कितीला किती? 400 रुपये. मग नफा आपण वर लिहायला पाहिजे, 600 छेद 400. मग आपलं उत्तर बरोबर येईल. आपल्याला जसं विचारले बेत्रिक 6 म्हणजे 302, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, राहुलने 14,500 रुपयाला घेतलेल्या मोटरसायकलला 1,750 रुपये खर्च करून ती 3,500 रुपये तोट्याने विकली, तर त्या मोटरसायकलची विक्री किंमत किती? आता खरेदी किंमत कितीला आहे? 14,500, म्हणजेच किती? 14,500 ही त्याची काय झाली? खरेदी किंमत. सायकलला त्याने काय केला? 1,750 रुपये खर्च केला, म्हणजेच किती बघा, खरेदी केली त्याला प्लस त्याने 1,750 म्हणजेच किती झाले बस सांगा बरं. 1,750 म्हणजे किती झाले? 1500 म्हणजे 1,500 आणि मग 1475, 575 म्हणजेच किती झाले? 1,775. त्या दोघांची काय करायचे आहे आपल्याला? बेरीज करायची आहे. मग किती होणार आहे सांगा बरं. 16,175 रुपयाला त्याने ती काय केलेली आहे? पेन व्यवस्थित चालत नाहीये, तर त्याने काय केले खर्च करून ती 3,500 रुपये तोटा झालेला आहे. मग ह्याच्यातनं 3,500 तोटा काय करायचा आहे? तर मग सायकलची विक्री किंमत किती? मग ती नक्कीच 16,000 पेक्षा कमी येणार आहे. तुम्ही स्वतः वजाबाकी करून करा. 16,175 मधनं काय करायचे? 3,500 वजा करायचे आहेत. मग त्यातनं जी रक्कम येईल ती झाली त्याची 3,500. 3,500 म्हणजे 3,500 वजा करायचे. तर बघा किती येत आहे, तर पेनच चालत नाही व्यवस्थित. तुम्ही स्वतः वजाबाकी करा आणि मग नंतर उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ओके, शेवटचं उदाहरण घेऊया, बाकीचे नंतर तुम्ही स्वतः सोडवा. नानासाहेबांनी 32,000 रुपयांचा एक बैल विकत घेतला. घरी नेण्यासाठी वाहतूक खर्च 1500 रुपये आला. 3 महिन्यानंतर त्यांनी 35,300 रुपयाला तो विकला, तर त्या व्यवहारात त्यांना किती रुपये नफा झाला? बघा, नानासाहेबांनी घेतलेला आहे, तुम्ही स्वतः सोडवा कारण माझा पेन व्यवस्थित चालत नाहीये. 32,000 रुपयाला विकत घेतला आणि त्याला नेणे आणण्यासाठी खर्च आला 1500 रुपये. म्हणजे टोटल खर्च किती आला बैल आणण्यासाठी? हा वरकड खर्च सुद्धा खरेदी किमतीत ऍड करावा लागतो. म्हणजेच किती झाला? 33,500 हा झाला बैलाला एकूण खर्च. आणि त्यांनी तो कितीला विकला? 35,300. बघा विक्री किंमत जास्त आहे की नाही, म्हणजेच नफा झाला. मग आता किती नफा झाला आपल्याला असं विचारलं, मग करा वजाबाकी. 35,300 ला विकले, हा 3 आहे. हा 3तनं 5 गेल्यावर, 13तनं 5 गेल्यावर किती राहतात? 8. 4तनं 3 गेल्यावर 1, म्हणजे किती? 1800 रुपये काय झालेला आहे त्यांना नफा झालेला आहे. ओके, ह्यावर आधारित राहिलेली उदाहरणं तुम्ही स्वतः सोडवा. ओके, समजले सर्वांना? नफा तोटा त्यातली सूत्र तुम्ही लक्षात ठेवायचे, ते आपोआप मला हा प्रश्न प्रकार अगदी सोप्या पद्धतीने सोडवता येईल.